नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आता सकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि मी मुलींचा टिफिन बनवण्यासाठी उठलेले आहे, कारण की आता सकाळूनच शाळा झालेली आहे. उन्हाळ्यामुळे मुली शाळेत गेलेल्या आहेत, चहा पिऊन झालेला आहे. त्यांना टिफिनमध्ये थालीपीठ बनवली होती, तर तीही देऊन झालेली आहेत आणि आता मी बेड आवरून घेत. थालीपीठची जी भाजणी बनवली होती ना, त्यामुळे मला सकाळच्या शाळेचा ना खूप फायदा होतो आहे, की जेणेकरून ना पटकन टिफिन तयार होतो. त्या भाजणीच्या पिठामध्ये अगदी कांदा, कधी कोथिंबीर, कधी गाजर, कधी टमाटा असं मी किसून टाकत असते आणि झटपट मी टिफिन बनवून देते. त्यामुळे सगळं सोपं होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते पीठ पौष्टिक पण आहे, की जेणेकरून असं फील नाही होत की आपण मुलांना पोळी भाजी नाही दिली. आणि शाळा ना 10 वाजता सुटते, 10:30 11पर्यंत मुली घरी येतात. मग त्यामुळे त्यांना चांगलं असं काहीतरी खायला दिलं, हाही एक विचार राहतो मनामध्ये. नाहीतर ना टिफिनला जर अगदी साधा टिफिन दिला ना, तर दिवसभर मनात हेच घोळत राहतं की आपण मुलांना चांगलं काहीतरी दिलं नाही, त्यांना शाळेमध्ये असंच काहीतरी देऊन पाठवलं. एक ते गिल्टच असतं आईला दिवसभर मनात. म्हणून मग ती भाजणी माझ्यासाठी एक वरदानच झालेलं आहे. घरातील अंथरुणं वगैरे आवरल्यानंतर, मुली शाळेत गेल्यानंतर ना माझं सुरू होतं झाडणं. म्हणजे बाहेरचा जो ही पॅसेज आहे तर तो संपूर्ण झाडून घ्यावा लागतो. अंगण आहे घराला, तर तेही स्वच्छ करावं लागतं आणि 1-2 दिवसाआड मी हे संपूर्ण पाण्याने धुवून काढत असते. पाण्याने धुतलं ना तर अगदी चकचकीत दिसायला लागतो हा पॅसेज. आणि ओटा तर रोजच पुसून घेत असते मी, ते झाडताना दाखवलेलं नाही आहे, कारण की आपला ट्रायपॉड मी वरती घरामध्येच ठेवलेलं होतं आणि ओटा दिसत नव्हता, फक्त हा खालचा भाग दिसत होता. निवेदिता ताईंनी विचारलेलं की तुळसला हळद आणि आपलं चहा पावडरचं प्रमाण कसं घ्यायचं. मी त्यांच्या कमेंट्सला ना पहिल्याच कमेंट्सला रिप्लाय केला होता. नंतर त्यांनी ना कदाचित त्या कमेंट्सचं उत्तर बघितलं नसेल. मी दुसऱ्या दिवशी रिप्लाय केला होता आणि परत त्यांनी मागच्या व्हिडिओलाही कमेंट्स टाकलेली. तर ना तुमचा समज झाला ताई की मी तुमच्या पहिल्याच कमेंट्सला ऑलरेडी उत्तर दिलेलं होतं, पण तुम्ही ते चेक केलं नाही, सेकंड टाईमही दिला. तर आता मी तुम्हाला ते प्रॅक्टिकली करून दाखवत आहे, कारण की ना माझी तुळस तर खूप छान बहरलेली आहे, पण आमची घरमालक आहेत ना ते गावाला गेल्यामुळे त्यांची तुळस बऱ्यापैकी खराब झाली होती. आत्ता कुठे तिला नियमित मी रोज पाणी देते, थोडं लक्ष ठेवते, तर छान पानं आलेले आहे या 8-10 दिवसात. मग मी ना म्हटलं आहेच आपल्याकडे ही अशी म्हणजे कोरडी झालेली तुळस, तर दाखवू. ज्याही काड्या कोरड्या झालेल्या होत्या ना त्या संपूर्ण कट करून घेतल्या, कारण की ना त्यांच्यामध्ये तुळसची एक्स्ट्रा एनर्जी जाते आणि अशाही कोरड्या झालेल्या काड्यांमध्ये परत तुळस काही म्हणजे पत्ते काही येत नाही. मग आपण कट केलं ना तर अजून फांद्या म्हणजे येतात परत आणि छान असे पत्ते येतात. बघा एक महिनाच झाला असेल माझ्या तुळसला, एक किंवा सव्वा महिना झाला असेल, पण हळद आणि चहा पावडरचा एवढा इफेक्ट झाला. मी तुळसजवळ ना अगरबत्ती लावल्यामुळे हिचे संपूर्ण पानं ना काळपट पडले होते, असे लालसर आणि वाकडे झाले होते आणि अगदी इतके गळत होते ना. मग मी जवळपास जितके गळतील ना तेवढं असं हलवून काढून टाकलेले आणि काड्या कट केल्या होत्या मागच्या वेळेस. तो व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. आणि आता इतकी छान हिरवीगार झालेली आहे ना तुळस. आणि तुळसला जी मंजुळे आले की ते ना थोडे कोरडे झाले ना तर एक तर मी चहामध्ये वापरते, नाहीतर मग जास्तच कोरडे झालेले मी परत दुसऱ्या कुंडीमध्ये लावून देत असते. मलाही वाटलं नव्हतं की हळदीचा आणि चहा पावडरचा एवढा इफेक्ट होत असेल तुळसवर. अगदी हिरवीगार छान पानांनी भरलेली तुळस झालेली आहे. ज्याही मंजुळा निघाल्या होत्या ना या कुंडीत मी लावून दिलेल्या आहे. ही खाली कुंडी तिथे पडलेली होती. आणि सकाळी सकाळी आपलं आवडतं काम जर केलं ना तर खूप भारी वाटतं आणि फ्रेश वाटतं. दिवसाची सुरुवातच अगदी मस्तच झालेली असते. मग काल ना कपडे धुवून वाळवायला टाकायला जरा उशीरच झाला होता, मग ती रात्री ना वाळली नव्हती आणि मग उशिराही मी पण घड्या केल्या नाही, कारण की मला उन्नतीचा अभ्यास घ्यायचा होता. नंतर ना सकाळी मग आता मी संपूर्ण कपड्यांच्या घड्या करून घेतल्या. हॉलमध्ये चेअरवर ठेवलेले होते संपूर्ण कपडे. आता मुली येण्याच्या आत मला संपूर्ण घर आवरून घ्यायचं होतं. उशीचे कवर धुवून वाळवले होते तेही उशांना घालून द्यायचे होते परत. कपडे जर पडलेले असले ना घरामध्ये तर खूप सारा पसारा असा दिसतो. अगदी कितीही आपण कोपरा न कोपरा स्वच्छ करा, आधी कपडे जर आवरले ना मग घर असं मस्तच फ्रेश वाटायला लागतं. सकाळी कितीतरी वेगाने कामं होत असतात. आता तर ऊन वाढलं आहे ना, 11 वाजेनंतर ना कामांचा स्पीडही स्लो होतो आणि जेवण बनवताना ना गरमही होतं आपल्याला, म्हणून मग सकाळीच झटपट जेवण बनवून घेतलं तर बरं पडतं. प्रत्येक वस्तू ना जागेवर गेल्यानंतरच छान दिसते आणि आपल्यालाही प्रसन्न वाटतं. या उशांना ना मी खास कवर याच्यासाठी घातलं आहे की ना त्यांचं जे मटेरियल आहे ना त्याचं ब्लॅक पावडर अशी पडते, म्हणून मग जितकी 4 कवर होती तर ती घातली. आता तर ना ती थोडी जुनाटी दिसायला लागलेली आणि मळकटूनही गेली. मी हातानेही धुवून बघितलं, पण ते तेलाचे डाग पडलेत त्यांना, कारण की माझे मिस्टर सारखं टेकायला घेतात. मग त्यामुळे ना मला आता ते जुनाट वाटत आहेत. आता बघू कधी चेंज होतात. नंतर हा कॉर्नरही स्वच्छ करायचा राहिलेला होता, तोही स्वच्छ करून घेतला. इंडोर प्लांट्सला ना मी सतत म्हणजे जागा बदलवत असते. आता ना मी विंडोमध्ये त्यांना स्वच्छ म्हणजे तिकडून ना ऊन नाही येत, पण प्रकाश येतो छान असा. ऊन अंगणापर्यंत येतं, या पार्किंगच्या गेटपर्यंत. तर इथे ठेवल्यामुळे ना त्यांना म्हणजे जरा मोकळा प्रकाश मिळाल्यामुळे त्यांची वाढ अधिक छान होईल, म्हणून मग मी असं ठेवत असते. आठवड्यात 3-4दा तरी मी म्हणजे कुठल्याही नाशिकच्या घरात असू द्या किंवा आधीच्या घरात होती ना, पण अगदी मोकळा प्रकाश मिळावा म्हणून त्यांची वाढ योग्य प्रकारे व्हावी म्हणून इंडोर प्लांटसाठी एवढं आपल्याला करावं लागतं. असं नाही की एका जागी ठेवून दिले आणि तिथून 2-4 महिने हलवलेच नाही. आठवड्यात मी 3 ते 4 वेळेस त्यांची सतत जागा चेंज करत असते. नंतर ना मी जेवण बनवायला घेतलं. जेवण बनवण्यापूर्वी ना मी गाऊन चेंज करून घेतला, कारण की आधीचा जो तो ना लाईट कलरचा होता म्हणून डाग पडू शकतात. तर आणि ना मला आज बनवायच्या होत्या शेवग्याच्या शेंगा. मुलींना आणि मला ना आपल्या वाटणच्या आवडतात आणि मिस्टरांना म्हणजे कांदा, खोबरं, लसूण यांचं वाटण केलेल्या आवडत नाहीत, म्हणून मग दोघांसाठी सेपरेट. मला ना रोहिणी बाविस्कर म्हणून एक कमेंट्स आलेली, त्या ताईंनी ना मला कुकरविषयी विचारलं, म्हणजे ऑनलाईन लिंक मागत होत्या. ॲक्च्युली माझ्याकडे लिंक वगैरे नाही आहे. हा छोटा जो आहे तो प्रेस्टीजचा आहे आणि मोठा थोडा सुरुचीचा आहे. तर प्रेस्टीजचा तर तुम्हाला माहितीच आहे, एकदम चांगली क्वालिटी आहे. सुरुचीची पण चांगली आहे, पण त्याचं जे हँडल आहे ना, हँडल आणि रिंग आतापर्यंत माझी 2 वेळेस चेंज झालेली, कारण की ना तिला मधून कट होऊन जाते ती रिंग. आणि हँडल जे आहे ना सारखं त्याचे स्क्रू सैल होत असतात. प्रेस्टीजच्या माझ्या या छोट्या कुकरला ना 9 ते 10 वर्ष झाले. उन्नती लहान होती ना तर तिच्यासाठी मी घेतला होता. तिचं जेवण त्यावेळेस बनवायचं असायचं म्हणून. 10 वर्षाची झाली उन्नती, समजा 9-9.5 वर्ष झाले असतील तर अजूनही छान आहे. एकदाही मला त्याच्यासाठी काहीही करावं नाही लागलं. आणि सुरुचीचं ना सारखं त्याचं हँडल एक तर सैल होतं, नाहीतर म्हणजे आपलं शिट्टीही थोडं त्याचं जे वरचं टोपी आहे ना तीही बऱ्याचदा निघून जाते. त्यांनी त्याचं मटेरियल चांगलं वापरलं आहे, पण हँडलची क्वालिटी तेवढी मला चांगली नाही वाटत. घेताना ना प्रेस्टीज वगैरे असंच चांगल्या कंपनीचं घ्यायचं, म्हणजे की जेणेकरून कितीतरी वर्ष आपल्याला परत घ्यायचं काम नाही पडत. मग तुरीची डाळ शिजवून घेतली होती, तर मिस्टरांना कांदे लसूण अगदी साधीच मी शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवलेली त्यांच्यासाठी आणि तुरीची डाळ त्यात ॲड केली, म्हणजे वरण मिक्स केलेलं समजा. सोबतच मी ना मग थोडी डाळ जास्तचीच टाकली होती की जेणेकरून मुलींना वरणही कामात येईल. आणि मग मी वरणला वरून अशीच फोडणी देऊन घेतली की जास्त भांडी नको निघायला, परत कढईमध्ये जर फोडणी दिली असती परत कढई भरली असती. या भांड्याचा ना, जे फोडणीचं भांडं आहे त्याचा मला खूप उपयोग होतो की म्हणजे कढईचं काम वाचून जातं बऱ्याचदा. दोघंही भाज्यांना मी फोडणी देऊन टाकलेली होती, सोबत भातही होत होता. तर मला जेवढी भांडी जमा झालेली होती ना, कपबशा, ग्लास, नंतर मोठी भांडी तर मी बऱ्यापैकी सकाळीच घासलेली होती, त्यामुळे निघालेली नव्हती. मग तीही घासून घेतलेली. आणि वरण ज्या कुकरमध्ये बनवलं होतं तेही मी सेपरेट एका भांड्यात काढून घेतलं. अगदी थोडंच होतं वरण. मग नंतर ना जेही एक्स्ट्राचं पाणी कुकरच्या म्हणजे आपल्या झाकणातून बाहेर आलेलं होतं, तर ते काय होतं, जर आपण चांगलं म्हणजे अगदी डीपली घासलं नाही ना तर झाकण असं पिवळसर पडून जातं. म्हणून ना मग मी काय करते, ज्यावेळेस भाजीचं किंवा वरणाचं पाणी जर आलं ना तर मग मी ब्रशने ना हा भाग अगदी डीप क्लीन करते. म्हणजे नेहमी ज्यावेळेस मी घासायला घेते ना ब्रश एकदा मारूनच घेत असते कुकरच्या झाकणाला, वॉलला, नंतर शिट्टीला. यामुळे ना कुकर अगदी चकचकीत आणि स्वच्छ दिसतात. हे बघा, आपण शिट्टीवरच्या वरती स्वच्छ करतो कारण, आणि जर मावशींना दिल्या ना घासायला भांडी तर मावशी तर कधी शिट्टीही स्वच्छ करत नाही, अगदी काळपट तर कुकरच्या शिट्टीला साचलेला असतो. पण मी नियमित अशा प्रकारे स्वच्छ करून घेते ना, मग ती कधीही ही भांडी अशी जुनाट वाटत नाही. म्हणजे चकचकीत दिसण्याचं कारण हेच आहे, अगदी छोट्या छोट्या चांगल्या सवयींमुळे म्हणजे प्रत्येक गोष्ट अगदी स्वच्छ दिसते आणि चकचकीत दिसते. मानसी हिरेताई मला नेहमी कमेंट करतात की भांडी नवीन घेतलेली आहेत का? नाही, भांडी तुम्ही बघतच आहात. यूट्यूब चॅनल जसं सुरू झालेलं आहे, अडीच वर्ष झाले असतील आता किंवा हां, तर मग तेव्हापासून तीच भांडी आहेत. अगदी थोडीफार काही नवी असतील, पण अशा छोट्याशा या सवयींमुळे मी म्हणजे मेंटेन ठेवते. मला असं वाटतं की नको, जुनाट नको दिसायला या वस्तू, छानच वाटायला पाहिजे. आणि ना यांसाठी ना मला असं स्पेशली वेळ नाही काढावा लागत. ती सवय पडलेली की ज्यावेळेस जेवण बनवते ना त्याच वेळेस ही सगळी कामं ना मी हातोहात करून घेत असते. म्हणून असं की होत नाही की स्पेशली मी या गोष्टींसाठी वेळ काढते, एक्स्ट्रा स्वच्छतेसाठी वेळ काढते. सोबतच आता बघा जेवणही बनवते, त्यासोबत झाली ही स्वच्छतेची कामं. नंतर ना मला दही लावून घ्यायचं होतं. जवळपास 10 वाजलेले होते आता आणि मग जरा थोडा उशीर झाला असता तर मग दही व्यवस्थित सेट झालं नसतं. म्हणून मी दही अगदी मी तुम्हाला मागच्या वेळेस जसं सांगितलं सिंहगडावरचं दही कसं लावलं जातं तो व्हिडिओ नक्की बघा. तर त्याच पद्धतीने मी दही लावून घेतलेलं आहे. ह्याला ना खूप पाणी न सुटण्यासाठी ना काय करते, मी जर मागच्या वेळेसही सांगितलं होतं पण बरेच जण परत सांगा असं दाखवा असं सांगतात. एका भांड्यात अगदी बोटाला आपल्या थोडंसं लागेल एवढंच विरजण घ्यायचं आणि त्या भांड्यामध्ये ना ते चांगलं बोटाने ना मिक्स करून घ्यायचं आणि दूध अशा पद्धतीने ना 4 ते 5 वेळेस मिक्स करायचं. मग मी अगदी ना शॉर्टकट दाखवलेलं आहे हे सगळं. त्यानंतर जे दही होतं ना अगदी खडेदार आणि ते भांड्यांना झाकून एका कोपऱ्यात ठेवून द्यायचं 4 ते 5 तासासाठी, कारण की आता उन्हाळा आहे, झटपट दही तयार होतं आणि मस्तच दही आपल्याला वाटलं सेट झालं की फ्रीजमध्ये ठेवायचं. अजिबात आंबट दही लागत नाही आणि फ्रेश असं मस्त त्याचं ताक होतं किंवा खडेदार दही आपल्याला खाता येतं. उन्नतीची इच्छा होती की तिला गोड दशमी खायची होती. मी तिला सांगत होती वरण भात खा, शेवग्याच्या शेंगांची भाजी खा, पण तिला मला ती कधी हट्ट नाही करत, पण त्या दिवशी काय माहिती खूप हट्ट करत होती. म्हणून मग मी शेवटी ठरवलं की जाऊ दे बनवून टाकू. मग मी परत गोड दशमीचं पीठ भिजवलं, गुळाचं पाणी करून घेतलं. यापूर्वीही मी कशी बनवते ते दाखवलं आहे, म्हणून मग मी ते काही तुमच्यासोबत शेअर केलं नाही. आणि अगदी सोपं आहे हे, सगळेच जण बनवतात. दशमीचं पीठ तर भिजवून झालं होतं, पण त्यानंतर ना मला पोळ्या बनवायचं जाम जीवावर आलं होतं. नको वाटत होतं की आता हे पण लाटावं लागेल. 3-4च पोळ्या बनवायच्या होत्या भाजीसोबत मिस्टरांसाठी आणि आमच्यासाठी, कारण की ऑप्शनला भातही होता आणि गोडदशमीही बनली असती तर तीही खाल्ली गेली असती म्हणून. घरातली सगळी कामं संपली होती. आता ना मला डस्टबिन स्वच्छ करून घ्यायचं होतं आणि हा जो युटिलिटी एरिया आहे ना तोही स्वच्छ करायचा होता. तो नियमित स्वच्छ करते मी, कारण की ते जर स्वच्छ नाही केलं ना तर खूप माशा येतात आणि खालच्या घरांमध्ये जास्त माशा येतात, कारण की फ्लॅट्समध्ये माशा येण्याचा प्रश्न येत नाही, पण खाली घरं असतील ना तर माशांचा त्रास होतोच, कारण की ओपन प्लेस असतं आजूबाजूला वगैरे किंवा कचरा पडलेला असतो म्हणून.
मग त्यामुळे ना मी डस्टबिन अगदी आपली कपडे धुण्याची पावडर असते ना तिच्याने घासून घेतली, स्वच्छ करून घेतली, सुपडीही स्वच्छ करून घेतली. हा जोही भाग होता तो तीच पावडर टाकून मी घासून घेतलेला आहे आणि छान स्वच्छ झाला. त्यानंतर ना कचरा जो होता तो डस्टबिनमध्ये मी बॅगमध्ये बॅग लावून घेतली डस्टबिनला. आणि ह्या पिवळसर बकेटमध्ये ना माती आहे तर ती बकेटी मी एका कोपऱ्याला ठेवून दिली. डस्टबिनसाठी ना मी सेपरेट घासणी केलेली आहे. आपली पावडर घेते कपडे धुण्याची आणि तिच्याने नेहमी डस्टबिन घासून टाकते. जर खूप खराब झाले असतील तर हार्पिकने स्वच्छ करते. डस्टबिन अगदी चकचकीत नवे दिसतात त्यामुळे. घराचा कोपरा न कोपरा स्वच्छ केला ना एक वेगळंच समाधान मिळतं आपल्याला आणि घरी प्रसन्न राहतं आणि आपणही प्रसन्न राहतो. म्हणून नियमित अगदी छोट्या छोट्या गोष्टीतून स्वच्छता केली ना तर नियमित आपलं घरातला प्रत्येक कोपरा न कोपरा हा स्वच्छच राहतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला मैत्रिणींनो कसा वाटला मला ते नक्कीच सांगा. मी तुमच्या कमेंट्सची नक्कीच वाट बघत असते. तुमच्या कमेंट्स मला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा देत असतात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला परत भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत.